नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten आणि तुम्ही बघत आहात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवरचं आमचं विशेष सदर गुलाल. मित्रांनो, मी आज बऱ्याच गोष्टी बोलणार आहे. पाचवं नाव मी घेतो छगन भुजबळ. छगन भुजबळ हे असं व्यक्तिमत्व आहे की म-, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं मला तरी पटत नाही. आणि मागच्या वेळी ते मराठा आणि ओबीसी याच्या भांडणामध्ये आपण सगळं बघितलेलं आहे. परत मला त्या अँगलमध्ये जायचं नाही. अ, अजून मी मराठा किंवा जरांगे पाटील यांच्यावर फारसं बोललेलो नाही आहे. कारण का, अ, म्हणजे ते त्यांनी इलेक्शन न लढून, अ, त्यांनी, अ, ते स्वतःला आपल्या यातनं अंग काढून घेतलं आणि फक्त शेवटी त्यांनी सांगितलं की लोक हो, तुम्ही ठरवा की कुणाला आणायचं आणि कुणाला पाडायचं. तर भुजबळ जे आहेत ना, तर हे असे राजकारणी आहेत की स्पष्टपणे ते जेलमध्ये गेले होते ना. अहो मित्रांनो, त्यांना काय क्लीन चिट वगैरे मिळाली नाही मिळाली मला अजूनही माहीत नाही, पण मला माझं मन मानतं की शंभर टक्के त्यांनी त्यांचा तो गुन्हा तो घडला असेल आणि त्यामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं. आणि त्यांना तीही भीती आहे, तीही भीती आहे, त्यातलंच आहे ते. अहो, हे फुटाफुटी झालं ना, हे सगळं भीतीमुळं, जे त्यांनी सगळा स्वार्थ, सगळं जे कामं केली होती ना, त्या भीतीमुळं त्यांनी आपल्या नाड्या भाजपच्या हातात दिल्या आणि भाजप केंद्रात असल्यामुळे, अ, फडणवीस साहेबांना हे करायचा चान्स मिळाला. यांना घाबरून, अ, ईडी असू द्यात, अ, किंवा म्हणजे Police असू द्यात वगैरे, अशा गुन्ह्यांमध्ये अडकून त्यांना भीती दाखवून हे फुटलेले आहेत. अगदी शब्दशः म्हणजे त्यांनी तर स्वतः म्हटलेलं सुद्धा आहे हे त्यांच्या पुस्तकामध्ये. आता त्याची काही गरज नाही आहे, नागरिक सुज्ञ आहेत. मला तरी मी अभ्यास करून मी सांगू शकतो की ही व्यक्ती मला, अ, व्यक्तिशःही आवडत नाही आणि म्हणजे ही व्यक्ती पुढे येऊ नये, चांगलं उदाहरण नाही आहे छगन भुजबळ. साव म्हणजे सहावं नाव जे आहे यामध्ये मी आत्ता तरी सहा घेतलेले आहेत. जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड परत एकदा त्यांना बघितलं, त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर, अ, त्यांची बोलण्याची पद्धत ऐकल्यानंतर माझं त्यांच्याबद्दल असं मत आहे की अतिशय नाटकी पद्धतीनं ते व-, वाढवून सांगतात. आणि, अ, ठीक आहे, शरद पवारांच्या जवळचे निकटवर्ती आहेत, ते गेले नाही सोडून वगैरे, पण याच्या मागचं मला कारण वेगळं वाटतं की आता व-, वरची फळी गेली, आपल्याला चान्स आहे आणि तसे ते म-, त्यांना तो चान्स मिळालाही. तर, अ, ते ही व्यक्ती मला असं वाटतं की एक उदाहरण होऊ शकत नाही राजकारणामध्ये चांगले, अ, पॉलिटिशियन म्हणून. आता मी पटकन, अ, जे चांगले व्यक्ती आहेत त्यांचं नाव सांगतो. मला सगळ्यात वर, तुम्हाला आश्चर्य वाटेल हे नाव ऐकल्यावर, मला तुम्हाला, अ, माहीत नाही, पण मी माझं मत सांगतो आहे, संजय राऊत.
संजय राऊत मला एकाच कारणासाठी आवडतात, मला त्यांची सगळी मतं पटतात असं नाही. सकाळचा भोंगा वगैरे त्यांना म्हटलं जातं. आणि ह्या राजकारणामध्ये हे जे पाच वर्षामध्ये संजय राऊत हे सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती ठरलेली आहे मित्रांनो. आणि जर महाविकास आघाडी जर निवडून आले तर संजय राऊतना मुख्यमंत्री का करू नये असाही मला प्रश्न पडेल. एक नंबर सगळ्यात चांगली त्यांची गोष्ट काय की निष्ठा. मित्रांनो, त्यांचा पक्ष चांगला का नाही, त्यांचे पुढारी किंवा त्यांचे नेते किंवा त्यांचे प्रमुख हे चांगले का वाईट याच्यावर मी बोलणारच नाही. उद्धव ठाकरे मी म्हणतोय, पण बाळासाहेब ठाकरे असू द्यात, खऱ्या अर्थाने फक्त एकटा माणूस आहे संजय राऊत की ज्यांनी म्हणजे अगदी जे बाळासाहेब ठाकरेंना आवडणार नाही. मित्रांनो, हे लक्षात घ्या नीट, मी परत म्हणतोय की त्यांच्या विचारधारेवर चालणारा अगदी डोळे झाकून नाही हे मी हेच करणार, त्यासाठी त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. आणि बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव ठाकरे, बस ते अजूनही म्हणतात की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करणं हेच त्यांचं ध्येय आहे. आणि एका खऱ्या पक्षाचा कार्यकर्ता असेल ना तर त्याचं हे लक्षण आहे. त्यामुळं मी संजय राऊतना व्यक्तिगतदृष्ट्या मी खूप मानतो. दुसरं मी मी आता पुणेकर असल्यामुळे मी आणि कोथरूडकर असल्यामुळे चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील चंद्रकांत दादा पाटील ही जी व्यक्ती आहे ना ही फार डिसेंट व्यक्ती आहे. मित्रांनो, मला तसं नाही, सगळ्या लोकांना डिसेंट लोक आवडतात. मी परत एकदा इथे नाव राज ठाकरेंचं सुद्धा घेणार, ॲग्रेसिव्ह आहेत पण व्यक्ती आहे ना त्याच्यामध्ये डिग्निटी ज्याला म्हणतात ना, स्वाभिमान आणि बोलण्याचं जर ते आपण जे काय आपल्याला म्हणायचं ते मांडण्याचं कुवत असेल आणि जर ती पॉवर असेल, ती जर क्षमता असेल तर ते मांडावं त्यांनी. तर ते इथं मी फक्त राज ठाकरे साहेबांचं नाव घेतो फक्त, पण चंद्रकांत पाटील जे आहेत अतिशय सज्जन व्यक्ती मी पाहिलेला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये मागं त्यांना खूप विरोध झाला, यावेळी शंभर टक्के शंभर टक्के मी आत्ताच त्याचा निकाल लागतोय. उद्या परवा मी म्हणजे निवडणूक झाल्यानंतर परत मी म्हणणार आहे की मला काय वाटतं की कोण येणार कोण नाही, पण चंद्रकांत दादा पाटील अतिशय डिसेंट व्यक्ती आहे आणि त्यामुळे मी त्यांचा उल्लेख करतो. अर्थात मी मागं म्हणजे मगाशी नाव घेतलं श्रीनिवास पाटील, ते सुद्धा की म मैत्रीला जागणारा माणूस. आणि परत म्हणजे ही निष्ठा जी आहे ना मित्रांनो, निष्ठा ह्याच्यामध्ये त्यागसुद्धा येतो. तर ह्या त्यागला माणसाच्या जीवनामध्ये खूप आणि भारतीय आणि मराठी माणसांना भावना ही फार मोठी आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही एवढं तळमळीने सांगतोय की हे जे म्हणजे थोड्याशा स्वार्थासाठी पक्ष फोडून गेलेले आहेत ना, हे सगळे सगळे पडायला पाहिजे. मगाशी मी फक्त हे नावं ठळकपणे घेतले, पण त्याच्यामध्ये मी सांगायला विसरलो की दोन्ही गटाचे म्हणजे शिंदे गट आणि अजितदादा पवार, अजितदादा पवार सहित ही लोकं म्हणजे व्यक्तिगत फायद्यासाठी फक्त गेलेले आहेत, ह्यांना निष्ठा माहीत नाही आहे, देशप्रेम वगैरे त्या खूप लांबच्या गोष्टी. हे हे निवडून आले तर चांगला उदाहरण सेट होणार नाही आहे, काय होणार मला माहीत नाही. पुढची दोन नावं कदाचित तुम्हाला आश्चर्यचकित करणार नाहीत किंवा तुम्हाला असं वाटेल की मी त्या बाजून आहे. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघांचं मी भाषणं एवढं बोलणं एवढं ऐकलेलं आहे. आत्ता असं बऱ्याच वेळा आदित्य ठाकरे राज ठाकरेंच्याबद्दल बोलताना म्हणतो की माझ्या संस्कृतीमध्ये नाही आहे, मी त्यांच्याबद्दल जास्त बोलणार नाही आहे. त्यामुळं मला आदित्य ठाकरे म्हणजे त्यांचं म्हणजे संस्कृती खरोखर ते जे म्हणतात ना ते पटत आलेले. एक वर्ष करेल, दोन वर्ष करेल, पण पाच वर्ष नाही. मी त्यांना आत्ताच ओळखतो जास्त करून. आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे मला असं वाटतं की ही राजकारणासाठी जन्माला न आलेली व्यक्ती आहे असं मला वाटतं. आणि बाळासाहेब ठाकरेंचा मुलगाच फक्त असल्यामुळं त्यांच्या अंगावर ही जबाबदारी पडली आणि ते ते करतायत, प्रामाणिकपणे करतायत. फार स्ट्रेट फॉरवर्ड मला ही व्यक्ती वाटते. जे वनगा जे आहेत ना त्यांनी म्हटलेलंच आहे की देव माणूस, म्हणजे ते आता उशिरा त्यांना कळालं पण त्यांनी तो शब्द वापरला, देव माणूस आहे. आणि आणखीन एका व्यक्तीनं शहाजी बापू पाटील यांच्या फोनमध्ये सुद्धा, म्हणजे फोनवर बोलणं आलं, काय ते डोंगर, काय ते झाडी आणि काय ते हॉटेल, यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचा उल्लेख असाही केला की देव माणूस आहे पण तो चुकीचा झाला आहे असं उगाच त्यांनी ते कारण सांगितलेलं आहे. असो, ते शहाजी पाटील शहाजी बापू पाटील यांचं मला नावसुद्धा घ्यायचं नाही. ही लोकं म्हणजे निवडून कशी आली मागच्या वेळी मला हेही आश्चर्य वाटतंय. आणि ह्यासाठी मी उद्धव ठाकरे साहेबांना दोष देईन, ह्या चाळीस लोकांना तुम्ही निवडून कसं आणलं? ते बांगर काय, ते गुलाबराव पाटील काय, शहाजी बापू पाटील काय, किंवा ते श्रीनिवास वनगा काय, ही कुठली लोकं आहेत? तर ह्यांना तुम्ही म्हणजे तुमच्या सांगण्यावरनं लोकांनी निवडून आणलेलं आहे, हे ही तुमची उद्धव साहेब चूक आहे. त्यानंतर मी आता जे नाव घेईन ना ते फार वेगळं नाव असणार आहे, एकनाथ शिंदे. मी आत्ताच म्हटलं की चाळीस जणांचे जे लीडर आहेत ते एकनाथ शिंदे. पण मी त्यांना असं म्हणतो की त्यांनी फार चुकीचं केलं, असं नाही करायला पाहिजे होतं, किंवा त्यांची पद्धत फार चुकली. त्यांनी चर्चा करा, बोला आणि त्याप्रमाणे तुम्ही म्हणजे सांगा ना लोकांना, कदाचित तुम्हाला पटेल, तुमच्या प म्हणजे पक्षश्रेष्ठींना पटेल आणि मग त्या तुम्हाला जसं हवं तसं ते होऊ शकतं, त्यांच्याशी चर्चा करून. पण ही जी पद्धत केली न सांगता जाणं गुवाहाटी, गुजरात, गोवा वगैरे, ही पद्धत पटली नाही. आणि नंतर काही चर्चा नाही, काय नाही, आणि डायरेक्टली आले. आणि भाजपची तिसऱ्या माणसाची, दुसऱ्या म्हणजे तुमच्या कुटुंबाच्या बाहेरच्याची तुम्ही मदत कशी काय घेऊ शकता? शिवसेना तुमचा पक्ष आहे ना, तुमचं कुटुंब आहे, त्यांच्या बाहेरच्या कुठल्याही लोकांची मदत घ्यायला नाही हवी होती. तर त्यामुळे मी एकनाथ शिंदेचं नाव ह्यासाठी घेतोय की मला तोही म्हणजे जसं म्हणतात ना की म्हणजे त्यांचं इमेज असं तयार झालं. आणि खास करून खास करून लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांच्या बॉडी लँग्वेज बघा, त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये बदल झालेला आहे. मला एक वेळा असं वा वाटत होतं, म्हणजे आणि तसं होणारी आहे की एक म्हण आहे, अगदी शब्दशः घेऊ नका, की येडा हो के पेडा खाने का. तसा शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांना त्यांना काही मला वाटतं ते आशा नसेल, त्यांना ते अगदी म्हणजे लॉटरी लागली, ते भाजपची एक खेळी होती, तर त्याच्यामध्ये ह्यांची लॉटरी लागली. आणि आपण आता त्यांनी जी स्कीम केली लाडकी बहीण वगैरे, तर ही सगळं परत म्हणजे भाजपची सगळी खेळी आहे, पण मुख्यमंत्री म्हणून हे सगळे ह्यांच्या नावावर जमा होते. कारण का नागरिकसुद्धा किंवा एक ठराविक जो समाजाचा वर्ग आहे ते भोळ्यामध्येच मोडतात सरळ, आणि त्यांना मग हे इमेज फार चांगलं दिसलेलं आहे. तर एकनाथ शिंदे काम करणारी व्यक्ती वाटते तरी, पण ह्या पाच वर्षामध्ये फार चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. आणि मला ते असे म्हणजे जे एक अशी व्यक्ती असते ना की स्ट्रॉंग आहे पण तसं भोळाच, असं मी म्हणेन, मी कदाचित चुकीचं असेल, त्यातले ते वाटतात मला. आणि शेवटचं नाव या लिस्टमध्ये आठवं नाव जे आहे ते जयंत पाटील. जयंत पाटील सुद्धा मला फार डिसेंट वाटतात. मला बघा माझ्या लिस्टमध्ये ना डिसेंट लोकं फार आहे, अगदी संजय राऊत थोडेसे सोडले तर, पण त्यांची पद्धत बोलण्याची वेगळी आहे. तर जयंत पाटील जे आहेत ना, तर ते खूप हसत चेहऱ्यानं वगैरे, आणि परत शरद पवार साहेबांना त्यांनी सोडलं नाही. ही मला निष्ठा मित्रांनो, एक भारतीय एक माणूस आणि एक मराठी माणूस या नात्यानं निष्ठा आणि त्याग याला मी खूप मानतो. जे काय आता शरद पवार साहेब संपले असं होतं, त्यांचे काहीतरी थोडे तेरा चौदा जे काय आमदार राहिले होते याच्यावर ते लढतायत, आणि ते परत पुढे येतील का नाही येतील ह्या सगळ्यांची भवितव्य अगदी टांगणीवर आहे. पण तरी मी म्हणतो की त्यांच्याबरोबर ते राहिले, त्यांच्याबद्दल असं म्हटलं जात होतं, त्यांनाही मोह दाखवला गेला असेल, त्यांनाही भीती दाखवली गेली या सगळ्या लोकांना, पण त्यांनी मात्र पवार साहेब, शरद पवार साहेब यांची साथ सोडली नाही. तर मित्रांनो असे हे मी माझे काही व्यक्तींबद्दलचा तुमच्याशी शेअर केलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे मी हा दोन भागामध्ये शेअर करणार आहे आणि तुमच्यापर्यंत पाठवणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन गुलाल.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.